नऊ महिन्यापासून बँक खात्यात एकही रुपया जमा न झाल्याने अंबाजोगाईत आक्रोश मोर्चा. Republican Party of India Kharat गट आणि भीमशक्ती संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून तहसील कार्यालयापर्यंत निदर्शने करण्यात आली. संजय गांधी श्रावणबाळ दिव्यांग मानधन तीन हजारपर्यंत वाढावं, केवायसी व डीबीटीच्या अटी शिथिल करण्यात याव्यात, याचे अंगठे लागत नसतील अशा वृद्धांच्या घरी जाऊन नोंदणी करावी, निकषातील एकवीस हजाराची मर्यादा वाढवून पन्नास हजार करावी, सत्तावीस हजार लाभार्थ्यांना मिळालेला नाही निधी प्रशासनाच्या नाकर्तेपणाचा निषेध, शासन आपल्या दारी म्हणत पण निधी नाही तर दारी कोण येणार अशा घोषणा देत वयोवृद्ध नागरिकांनी आज अंबाजोगाई तहसीलवर मोर्चा काढला. या मोर्चासाठी भीमशक्ती संघटनेचे पदाधिकारी, Republican Party of India Kharat गट यांचेही नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तुम्ही तहसील कार्यालयाला आक्रोश मोर्चा मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्या महिला मोर्चात पाहिलं तर मोठ्या संख्येने महिला देखील आहेत.
शांत बसा.
काय मागणी आहे तुमच्या?
गेली दहा महिन्यापासून हे निराधार लोक असतील, अपंग लोक असतील, श्रावणबाळ योजनेतील लोक असतील, यांना एकही रुपया शासनाकडून मदत झालेली नाही. अनेक टेक्निकली मुद्दे काढून त्याच्यामध्ये ह्या वयोवृद्ध माणसाला वारंवार तीन महिने झाले हे लोक तहसीलला खेटे मारत आहेत. ज्या लोकांचे हाताचे थंब उमटत नाहीत, ज्यांचे डोळे चलत नाहीत, अशा सत्तर साठ पार केलेल्या लोकांना ज्यांची जी फरफाट होती ही शासनाने तात्काळ थांबवावी. आणि दहा महिने झालं हे लोक कुणाच्या घरी साधा बिस्किट पुडा नाही, अशा लोकांना, वयोवृद्ध लोकांना शासनाने डी ते D P T, Aadhaar card, O T P, K Y C अशा अनेक माध्यमातून गुंतवून टाकलं. ज्या लोक अंगठाबहादर आहेत, जे निराधार आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही. काल परवा एक इव्हेंट झाला मंत्रालयामध्ये, चार हजार रुपयाची थाळी तिथं प्रोव्हाइड केली जाते मंत्र्याला, सचिवाला, आणि इथं एक हजार रुपयावर हा निराधार कसा ते काढेल? या मोर्चाची आमची प्रमुख अशी मागणी आहे की त्यांची पगार ही तीन हजार रुपयावर वाढ झाली पाहिजे. आणि ज्या काही शासनानं आच जाचं काठी लागल्यात एकवीस हजाराचं उत्पन्न, जो निराधार आहे त्याचा उत्पन्न असू शकत नाही ना, मग त्याला ते ज्या जाचं काठी आहेत ते पन्नास हजार रुपयापर्यंत करावं. अशा विविध मागण्या घेऊन Republican Party of India Kharat गट व भीमशक्ती आम्ही संयुक्त आज मोर्चा काढला. इथून पुढे जर ह्या लवकर सुरळीत पोर्टल चालू झाला नाही तर अजित पवारच्या तोंडाला काळे लावल्याशिवाय रिपब्लिकन पार्टी खरात गट हे शांत बसणार आहे असा इशारा देतो.
मागणी आहे या ठिकाणी, अशी मागणी आहे की लाडक्या बहिणीला एक एक लाख रुपये महिना द्या. आमच्या त्या बहिणी आहेत, पण जे आमचे मायबाप आहेत वयोवृद्ध, त्यांना सुद्धा सरकार बांधवांनो वाऱ्यावर सोडू सोडू नका, त्यांना पाहिजे न्याय मिळाला पाहिजे. आणि आज आक्रोश मोर्चा आम्ही भीमशक्ती आणि रिपाई खरात गटाच्या वतीनं काढलेला आहे. ह्या मोर्चावर शासनाने, प्रशासनाने किंवा अजित पवार मंत्र्यांनी आणि फडणवीस सरकारने निर्णय निर्णय नाही दि- दिला दिला तर आमची मागणी अशी बी आहे की तहसीलला माणसं आले नाही पाहिजे. गावामध्ये बँकेचे कर्मचारी, प्रशासनाचे अधिकारी त्या गावात पाहिजे, तरच गावामध्ये त्यांना न्याय मिळणार आहे. ह्या मागण्या आमच्या जर ह्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर ह्या बीड जिल्ह्यामध्ये भीमशक्ती आणि खरात गट, रिपाई गट बीड जिल्ह्यामध्ये अजितदादांना पाय ठेवू देणार नाही, हा इशारा आहे.
किती महिने किती महिन्याच्या पगार बाकी इथं?
दा- आठ द- आठ ते दहा महिन्याच्या पगारी बाकी आहेत. हा, आणि आ जाचक अटी लावली, ओ टी पी आहे, डी टी पी आहे, के वाय सी आहे, डी बी टी आहे.
जाचक अटी काय लावले तर सर? जाचक अटी काय?
ज्या माणसाचा अंगठा चालत नाही, ज्या माणसाचा डोळा चालत नाही, ज्या माणसा आतुरणामध्ये खिळखिळ पडलेले आहे पंच्याऐंशी ऐंशी नव्वद वर्षा माणसाने, त्यांनी कुठून मोबाईल आणायचा, के वाय सी कुठून आणायची, डी बी टी कुठून करायची? ह्या अशा जाचक अटी रद्द कराव्या. आणि अनेक भगिनी, अनेक माणसं घरामध्ये आहेत गावागावामध्ये, एकवीस हजाराच्या उत्पन्नामुळे ती आट रद्द करून पन्नास हजाराच्या अपंग धर्तीवर आट झाली पाहिजे. अन्यथा भीमशक्ती रिपाई गट अजित पवारला बीड जिल्ह्यामध्ये पाय ठेवू देणार नाही. जय भीम, जय संविधान.